नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माहीला पूर्णपणे रमा म्हणून ते तयार करतात, तेव्हा मात्र आता अभि सांगू लागतो की थोडंसं हळू आणि सीमा पण सांगते की थोडं हळू. त्यानंतर मात्र आता लगेचच माही तिच्यामध्ये बदल करते. तेव्हा मात्र आता सगळ्यांना विश्वास बसतो की आता माही ही रमा बनण्यासाठी तयार झालेली आहे. त्यानंतर मात्र आता तिला कशी टेस्ट द्यायची हे ते सांगू लागतात. इतक्यात आता अभि मात्र एक फोटो अल्बम आणतो आणि तो सांगू लागतो की आता तू प्रत्येकाला ओळखायचं आहे, म्हणून तो आता प्रत्येकाची फोटो माहीला दाखवतो. त्यानंतर मात्र आता माही प्रत्येकाची फोटो बघून त्यांची नावं सांगू लागते. त्यामुळे आता तिघांनाही विश्वास बसतो की आता रमा बनायला ही तयार झालेली आहे. दुसरीकडे मात्र अक्षयला पोस्टरवर नंबर असल्यामुळे खूप फोन येत असतात आणि इतक्यात आता एका फोनमुळे अक्षय खूप चिडतो, कारण तो व्यक्ती म्हणू लागतो, अहो त्या बाईला मी बघितलं आहे, ती बाई सिगरेट पित होती. आणि हे ऐकून अक्षय खूप चिडतो आणि रागानेच फोन आपटतो. तेवढ्यात तिथे आता आनंद येतो आणि आनंदला हा सगळा प्रकार तो सांगू लागतो. दुसरीकडे मात्र शशिकांत आता तिथे पोहोचल्यानंतर आता शशिकांतला विश्वासच बसत नाही की खरंच ही आपली रमा नाहीये, म्हणून तो म्हणतो अगदी सेम टू सेम दिसते आहे. आणि त्यावर आता सगळेजण खूप खुश होतात. इतक्यातच आता शशिकांत म्हणतो पण खरंच भारी तयार झाली आहे ही आणि वाटतं आहे आपलीच रमा आहे. आणि त्यानंतर मात्र आता सगळ्यांना तिचं फारच कौतुक वाटू लागतं. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणू लागते की तू आता असंच हळूहळू शिकायचं आहे. तर आता लगेचच माही म्हणते पण तुम्ही मला जेवढं मूर्ख समजता ना तेवढं मी नाही आहे, मी खूप स्मार्ट आहे. तर तेव्हा सीमा म्हणू लागते हो का, मग मसाले भात कसा करायचा तुला माहिती आहे का? तर लगेच आता ती म्हणते हो माहिती आहे मला, अगदी सोपं आहे, आधी सगळी तयारी करून घ्यायची, नंतर तो एका कंटेनरमध्ये घ्यायचा आणि त्याला फोडायचा, म्हणजे झाला फोडणीचा भात. आणि आता असं म्हटल्यावर शशिकांत म्हणतो एक काम कर ना बाई, ओट्यावरच ठेव भात आणि फोड. तर अभि म्हणतो त्यापेक्षा डोक्यावरच फोड ना. तर आता सीमा मात्र शशिकांतवर चिडते. तेव्हा मात्र तो म्हणतो वा काय बात आहे, नाही भात आहे, असं म्हणून तो पुन्हा हसू लागतो. इतक्यात आता तिथे आई आजी येतात आणि आई आजी अक्षय आणि आनंदचं बोलणं ऐकतात. तेव्हा आनंद समजावून सांगतो की आता याला एकच व्यक्ती बरी करू शकते, ती म्हणजे रमा. त्यानंतर आता आई आजीला पण असं वाटू लागतं की आता माहीला लवकरच याच्यासमोर आणायला हवं. त्यानंतर मात्र ती त्याच्याकडे हसून बघू लागते. तर आनंद म्हणतो काय झालं आजी, तू माझ्याकडे अशी का बघते आहे? आणि अक्षय पण म्हणतो की आजी तू का हसते आहे? तेव्हा आजी त्याच्याजवळ जाऊन बसते आणि म्हणते तुला माहिती का, मला स्वप्न पडलं होतं आणि रमा माझ्या स्वप्नात आली होती. तेव्हा अक्षय म्हणतो हो खरंच का? त्यानंतर मात्र ती सांगू लागते आणि ते स्वप्न पहाटे पडलं होतं. तर आता अक्षय म्हणतो मग तर नक्की पूर्ण होणार स्वप्न.
पण प्रॉब्लेम असा आहे ती थोडी वेगळी दिसत होती रे. तर अक्षय म्हणतो हरकत नाही, वेगळी का असेना पण ती रमाच होती ना, म्हणजे मग ती येणार आणि पहाटेचं स्वप्न पूर्ण होणार. त्यानंतर मात्र आई आजीलाही बरं वाटतं. इतक्यात आता आनंद आणि जान्हवीला सांगण्यात ठरवलेलं असतं म्हणून त्या दोघांनाही तिथे बोलवलेलं असतं. त्यानंतर आनंदला खूपच विचित्र वाटतं की सगळेजण इथे का जमा झाले आहे आणि आम्हाला असं का बोलवलं आहे, काही आहे का? तेव्हा शशिकांत म्हणतो आम्हाला महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत, बसा. आणि त्यामुळे त्या दोघांनाही बसायला सांगतात. आणि इतक्यात लगेचच सीमा आवाज देते, ये गं आता आतमध्ये. तेव्हा लगेचच माही आवाज देते, हो आले हं आई. आणि तेवढ्यातच आता लगेचच त्या दोघांना रमाचा आवाज वाटतो, त्यामुळे त्यांना खूपच मोठा धक्का बसतो की हा तर रमाचा आवाज आहे, म्हणजे रमा आहे का इथे? आणि असं म्हणून त्यांना फारच आश्चर्य वाटतं. इतक्यात आता जान्हवी उठून उभी राहते आणि तीही सीमाला विचारू लागते. तेवढ्यात आता माही डोक्यावर पदर घेऊन येते. त्यानंतर मात्र आता ती डोक्यावरनं पदर काढते आणि आता माहीला बघता जान्हवी आणि आनंद तिला रमा समजून आता जान्हवी मात्र तिच्या गळ्यात पडते, रडू लागते की काय गं तू कुठे होतीस, तुला आम्ही किती वेड्यासारखं शोधत होतो, तू बरी आहेस ना, तुला काही लागलं वगैरे तर नाही ना? तेव्हा ती म्हणू लागते नाही मी बरी आहे. तर आता आनंद म्हणतो बापरे हा खूपच मोठा चमत्कार आहे. आणि आता त्या दोघांचा आनंद बघून रमाला म्हणजेच माहीलाही काही कळत नाही की काय बोलावं, तीही फार भावूक होते. त्यानंतर मात्र सगळेजणांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. इतक्यात आता जान्हवी म्हणते खरंच नाही, आपण आता हिला लवकरात लवकर अक्षय भाऊजींच्या समोर नेऊया, म्हणजे त्यांच्या तब्येतीत खूप सुधारणा होईल. तेव्हा आनंद म्हणतो पण ही तुम्हाला सापडली कुठे? तर तेव्हा आता पुढे काय बोलण्याआधीच आता ते विषय बदलतात आणि इतक्यात ती म्हणते मी ठीक आहे आता काळजी करू नका. दुसरीकडे अक्षयला पुन्हा फोन येतो आणि तेव्हा मात्र एका डॉक्टरांचा फोन आलेला असतो आणि ते सांगू लागतात की तुम्ही ज्या पोस्टरवर लिहिलेला आहे ना तो फोटो मी बघितला आणि ती व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आहे, मी तुम्हाला पत्ता देतो. आणि तेवढ्यात मात्र अक्षय म्हणतो मला लगेच फॉरवर्ड करा, मी आत्ता पोचतो. आणि तेव्हा त्याचे काका तिथे येतात, त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करता, हे बघ तू तिथे बक्षिसाची रक्कम लिहिली आहे ना, म्हणून पैशासाठी लोक वाटेल ते करतील. तेव्हा अक्षय म्हणतो मला त्या गोष्टीचा फरक पडत नाही, पण मी आता रमापर्यंत पोहोचणारच. आणि असं म्हणून तो काकांनी दिलेला सल्ला काही ऐकून घेत नाही, पण मला फरकच पडणार नाही, मी तिला शोधणं थांबवणार नाही, काय त्रास व्हायचा आहे तो होऊ दे मला, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे काका त्याला अडवण्याचा फार प्रयत्न करतात पण तो काही ऐकून घेत नाही. दुसरीकडे मात्र आता सीमा आणि बाकी सगळे आनंद आणि जान्हवीला हा विश्वास बसवण्याचा प्रयत्न करत असतात की हीच रमा आहे, परंतु रमा मध्ये मध्ये इंग्लिश बोलते की तुम्ही जास्त क्राईंग करू नका ना. तर तेव्हा तिचं इंग्लिश समजत नाही, तर नैना म्हणते क्राईंग म्हणजे रडू नका असं म्हणायचं आहे, ती आत्ताच प्रॅक्टिस करते आहे ना थोडं थोडं इंग्लिश शिकण्याची म्हणून.
तर तेव्हा आता आनंदलाही फार आश्चर्य वाटतं आणि पुन्हा ती मध्येच इंग्लिश बोलते. त्यामुळे तो म्हणतो, बापरे, एवढं अवघड रमा बोलते आहे, एवढं अवघड इंग्लिश. तर लगेच ती म्हणते, आनंद भाऊजी तुम्ही विसरले का, मी फक्त दहावी पास आहे ना, मग मला आता थोडंफार इंग्लिश शिकलंच पाहिजे ना. तर आता लगेचच जान्हवी म्हणते, बरोबर बोलते आहे ती, तुम्हाला समजत नाही, ती प्रॅक्टिस करते आहे तर करू द्या ना. इतक्यात आता सीमा पण बाजू सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र आता आनंद म्हणतो, पण खरंच मला विशेष वाटतं आहे, पण आई बाबा तुम्हाला मी एक प्रश्न विचारू का? तर आता लगेचच सगळेजण आश्चर्याने आनंदकडे बघतात आणि इतक्यात आनंद म्हणतो, खरं सांगा मला, ही आपली रमा नाहीये ना? आणि हे ऐकल्यावर मात्र आता माही, सीमा आणि शशिकांतला खूपच मोठा धक्का बसतो आणि आता त्यांना टेन्शन येतं की पाच मिनिटातच आनंद आणि जान्हवीनी ओळखलेलं आहे की ही आपली रमा नसून दुसरीच कोणीतरी आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र त्या हॉस्पिटलच्या ठिकाणी पोहोचलेले असतात आणि अक्षय विचारतो, कुठे आहे रमा? तर ते डॉक्टर सांगू लागतात, या माझ्यासोबत आतमध्ये, इथेच आहे त्या, असं म्हणून आता अक्षयला मात्र ते डॉक्टर हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. दुसरीकडे मात्र आता नैना माहीला विचारत असते काय झालं आहे, तेव्हा माही सांगते की मला खूप गिल्टी वाटतं आहे. तर आता नैना म्हणते, बाई तू आता काय केलं आहेस? तर तेव्हा माही सांगू लागते की मला क्यूट आंटी त्या रस्त्यावर घेऊन गेली होती जिथे रमाचा ॲक्सिडेंट झाला. तर मग नैना विचारते, मग काय झालं? तर तेव्हा माही सांगू लागते की रमाचा ॲक्सिडेंट हा आमच्यामुळेच झालेला आहे. आणि हे ऐकून आता माहीला काय बोलावं पुढे अजून कळत नाही, परंतु ती धीर जमवते आणि सगळं घडलेली घटना आता नैनाला सांगू लागते. आणि हे ऐकून मात्र आता नैनाला प्रचंड धक्का बसतो की आता रमाचा अपघात हा माहीमुळेच झालेला आहे आणि त्यामुळे तिला खूपच टेन्शन येतं. इकडे माही मात्र घडलेला सगळा प्रकार नैनाला सांगते आणि तिचं मन मोकळं करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.